नमस्कार मित्रांनो, आज आलो बकऱ्या परत एकदा वर घेऊन इकडे डोंगराक चारायला. पहा कशा नादावल्या चारायला. रात्री रातभर पाणी पडलंय, गवता पार आडवी पाडून टाकल्या. हे तर काय आखोड आहे शेळ्याने खाऊन खाऊन, त्याच्यामुळे या नाही आडवा पाडला. पण इकडे दुसऱ्याने कापाय राखेल ना, त्यांची पार आडवी पडून गेल्या. या पहा इकडून कशी आडवी पडल्या, डायरेक्ट झोपून टाकल्या गावता. आणि दृश्य पहा, दृश्य पहा कसा भारी दिसत आहे, एकदम एकदम नॅचरल दिसायला लागलाय आज. असा स्पष्ट स्पष्ट म्हणजे टिपूर असा जरासा दिवस आहे ना, ठळक दुपारची वेळ, म्हणून चांगला खुलून दिसत. आणि दगड पा कसा शेंडीनं पळत ते, घर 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 फिरत ते पळत. इडून नाही एवढं दिसत, हा दिसत दिसत पा. हा बटकासा शेंडी शेंडी भोवताना घर घर पळत. शेजारी पवनचक्की फिरते. हे इकडं वर गावता ते कापेले पा, त्याचे खाली अंगून आडवा पाडून टाकले डायरेक्ट. जवळ जाऊन पाहू आपण. चला बरं. पा इकडे जवळ आलो, पा कसे गावता पाडून टाकले. आता लोमटा जड झाल्या गावताची, त्याला वर बी आलंय आणि वाढून गेल्या ना गावता. भातांची पण आता अशीच हालत होणार, पाऊस अशीच नुकसानी करणार. सोयाबीन तर आहे कसर अजून, पण भातांचे लोमटा जर नेसून पडले ना, सारखा असा पाणी वारा असला थोडा का डायरेक्ट भात आडवी पडून जाता. तर चला बकऱ्यांका जातो आता जवळ चारायला. इकडे येतील साहेबीनीत वर चढून. बापरे, बंधाऱ्याचं दृश्य पहा एकदम. कडवा धरण, निनावीचा कडवा धरण कसा जबर दिसत पा, भारी इडून नॅचरल दिसत आहे. आणि या इकडे साईडला आहे ना, या इकडे SMBT पा, SMBT hospital. भारी इडून नॅचरल नजारा दिसतो. चला शेळ्या मस्त नादवल्या. तर मी बसून घेतो स्टूलवर. इकडे सोयाबीनच्या कडाला अंगून स्टूल बिल आणलाय बसायला, कारण हे असं पाणी राहतं, चिखल राहतं गाव तडवाला, म्हणून स्टूल घेऊन यायला लागत सत्री. मित्रांनो, सोयाबीनीत पा कोरडूचे फुला पा कसे फुल मस्त भारी दिसतं, एकदम नॅचरल ब्युटिफुल, जसं काय सजावले डिझाईन केले. आणि त्याच्यात सोयाबीनीची पिवळी पाला झालाय ना, डवळीन पिवळा एकदम लकलकीत, जसं रात्रीच्या चांदण्या ढगात चमकते. आता शेंडी पुरी झाकळले ढगाडाना. इकडं मागे जडून मोर बोबतो, पण नेमका कॅमेरा चालू केला का बोवायचा बंद होऊन जातो. पाठीमागून पाऊस आलाय वाटत. ते तिकडून पा, ते तेवढा बुरका म्हणजे पुरा पाणी सजून आलं पा मागून. ते सत्रे आणलेलं आहे. शेळ्या चांगल्या नादावल्या.
गवतावर. हे पाय आवडली बोरा लागल्या. दिवाळीपर्यंत खायला येणार आहे बोरा. भरपूर बोरा लागेला. चांगली लगडेल आहे बोर. काय काय फुलला तो अजून. भरपूर बोरा लागेला. चालेल, संध्याकाळ होत आता. शेळ्या घरी न्यायची वेळ होत आले. सोयाबीनच्या मेराना चरते, काय काय डायरेक्ट सोयाबीनीतच घुसते. सोयाबीनच्या मेरानला ध्यान ठेवायला लागत. भाता वयला धावते आणि सोयाबीनी वयला धावते. आता शेंगा आल्या सोयाबीनीला ना. हे पण शेंगा आल्या. हे चांगल्यापैकी शेंगा आल्या आता. तिकडं चरा, इकडं नका येऊ सोयाबीनीत. जोगावल्यासारख्याच आता तट्टम झाल्या. ही वावरात आहे ना, कोरडं फुलवेला, त्याच्यामुळे एकदम नॅचरल हे वावर दिसत आहे. इकडं बसलं का एकदम मनमोहक वातावरण दिसत आहे. तर तुम्ही म्हणजे दरवेळेस आणि दरवेळेस व्हिडिओमध्ये त्याच सांगतो का मनमोहक वातावरण. अरे इकडं दिसतच तेवढं भारी नॅचरल. समोर डोंगर, पवन चक्क्या, पा शिळ्याला भामट्या सोयाबीनीत येतेच. यांच्यानं ध्यान ठेवा का, यांच्यानं ध्यान ठेवा. आज एक तर नेमका एकटाच आहे मी. तर इड पाय झाडाला काय सांगता, बया का काय सांगता, बरीच लांबलचक शेंग आहे, हातभ शेंग. आणि इथं ते ववल्यासारखा हार नाही का, गजरा, ईद बा असा गजरा त्याचा गोसचे गोस फुलांचा. हातभ शेंग आणि इथं गजरा, काय भारी दिसता पा. शेळ्या आता ते अंगून गेल्या भाताच्या मेरानं, आता ते अंगून जातो. हे पा बुरबुटीचा झाड, म्हणजे बोरीसारखाच पाला राहतो, एवढा खास बोरीवाणी नाही राहत. आणि त्याला पाय आवडले मोठाले बुरबुटा आल्या, बोरांवानी सेम बोरा जस काय बोरांवानीच. हे त्याला काहीतरी बागुडी पडेला, एकदम बोरांवानी. पण हे खाता नाही. शेळ्या यांचा पाला बरंच खाता, शेळ्यांना याचा पाला पटतो. हे पाय एकटाव करून राहिले, आता पांटे खाली करतो मग करतो खायासाठी. चल ये, हे खायचा. बोरीचा आणि बुरबुटीचा पाला बराच पटतो त्यांना. आता एवढ्या धावून यायच्या तर सोडून देतो. नादवल्या कुठं चरायला तर जा चरायला, तर माहीच मागे हिंडतील सारख्या चरायला. तर मित्रांनो, पाणी आला शेवट, घेतो घरी आता कडेत हळूहळू. चला.
पाणी आला का या बारकाले बकरा डायरेक्ट येऊन जाता आणि चालताय नाही. त्याच्यामुळं ना थोडं लवकर 5 वाजताच घेतो उसकीत. आर आर मुरी गेलीच एक साहेबीनीत पा.
शेळ्या घेऊ मग घरी पटापट. घरवालीला बोलावला तर अर्धे रस्त्याला शेळ्या नेऊ लागायला, कारण या चिल्या पिल्या ना शेळ्या टाकून पुढं पुढं पळून जाते निघून. पुढं शेळ्या ठोपाय माणूस असला ना म्हणजे मग चिल्या पिल्यांना टाकून पळते नाही पुढं जास्त. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि इतरांना पण व्हिडिओ आहे ना शेअर करीत जा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.